व्हाईस ऑफ मिडिया साप्ताहिक विभागाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. दिनांक 6, 7, 8 मार्च रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हा दैनिक वृत्तपत्रांनी विकसित भारत व विकसित महाराष्ट्राची दर्शन जाहिरात वितरित करण्यात आली आहे, परंतु या जाहिरात वाटपाला महाराष्ट्रातील साप्ताहिकांना डावलण्यात आले आहे.
व्हाईस ऑफ मिडिया साप्ताहिक विंगचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. दिनांक 6, 7 व 8 मार्च रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हा दैनिक वृत्तपत्रांना विकसित भारत व विकसित महाराष्ट्राच्या दर्शनी जाहिरात वितरित करण्यात आल्या, परंतु या जाहिराती वाटप महाराष्ट्रातील साप्ताहिकांना डावलण्यात आल्या. विकासात्मक धोरणाच्या जाहिराती देताना सर्व वृत्तपत्रांना समान जाहिराती वाटप व्हायला पाहिजे, असे धोरण महाराष्ट्र शासनाने राबवावे, जेणेकरून लघु वृत्तपत्रांना अन्याय होणार नाही. या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या विकासाला वृत्तपत्रांच्या माध्यमातून जनसामान्यांपर्यंत शासनाच्या योजना व्यापक प्रमाणात पोहोचवता येतील. यासाठी महाराष्ट्रातील तसेच जिल्ह्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांना या योजनांची जाहिरात द्या, अशा आशयाचे निवेदन व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे यांच्या सूचनेनुसार आज दिनांक 22 मार्च रोजी हिंगोली जिल्हाधिकारी आणि जिल्हा माहिती अधिकारी यांना देण्यात आले. व्हॉइस ऑफ मीडिया साप्ताहिकचे विवेचन जिल्हा अध्यक्ष विशाल शितळे यांनी जिल्ह्यात निवेदनात म्हटले की, साप्ताहिक हा शेवटच्या घटकापर्यंत जाऊन पोहोचणारा दुवा काम करतो. आपल्या शासकीय योजना चांगुलपणाने अनेक विषयांवर साप्ताहिकांचे लोकांपर्यंत पोहोचावेत. या साप्ताहिकांना डावलण्याचे काम सतत होत आहे. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया साप्ताहिक विंगचे जिल्हाध्यक्ष विशाल शितळे, संतोष जाधव, प्रा. UH, Shrimati Shantabai More, Radhika Chincholkar, Ganesh Sonawane, Hamid Khan Pathan, Laxman Narayan Rankhamba, Anil Khadse, Amol Chincholkar आदींची उपस्थिती होती. Abdul Jafar, AIN news, Hingoli.